नमस्कार माझ्या शेतकरी भावांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे रोजचे बाजारभाव तसेच शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती लवकरात लवकर माहिती करून घेण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. शासनाने कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयाचा येणाऱ्या कापसाच्या हंगामावर काय फरक पडणार, कापसाचा भाव किती पटीने वाढणार, हे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा सततच्या पावसामुळे व ढगाळ हवामानामुळे कापसाचा हंगाम उशिरा सुरू झाला आहे. परिणामी भारतीय कापूस महामंडळाच्या CCI हमीभाव खरेदीसाठी सुरू असल्याने नोंदणीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सुरुवातीला नोंदणीची अंतिम तारीख हे 30 सप्टेंबर होती. मात्र शेतकऱ्यांकडे अद्याप कापूस उपलब्ध नसल्याने ही मुदत आता 31 ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे गोंडगळ असलेल्या कापूस आणि उशिरा येणाऱ्या हंगामामुळे चिंतेत सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. भारतीय कापूस महामंडळाने शेतकऱ्याच्या सोयीसाठी यावर्षी कपास किसान मोबाईल ॲप सुरू केले आहे. 1 सप्टेंबरपासून या ॲपवर नोंदणीला सुरुवात झाली असून राज्य शासन व शेतकरी संघटनांच्या मागणीनंतर केंद्र सरकारने मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे उशिरा येणाऱ्या कापूस हंगामासाठी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. गेल्या 2 महिन्यापासून सुरू असलेल्या पाऊस, सततीचे ढगाळ वातावरण व सूर्यप्रकाशाचा अभाव याचा थेट फटका कापसाला बसला आहे. पानगळ व बोंडगळ सुरू झाली असून काही ठिकाणी बोंडसड व सडण्याची संभावना गंभीर झालेली आहे. बोंडे फुटण्यासाठी आवश्यक असलेला पावसाचा ताण मिळत नसल्याने कापूस अजूनही कापणीला तयार झालेला नाही. शेतकऱ्याचे म्हणणे आहे की बोंड फुटण्यासाठी किमान 8 ते 10 दिवस कोरडा ताण आवश्यक आहे. मात्र गेल्या 2 महिन्यांपासून हा ताण न मिळाल्याने उत्पादनावर प्रतिकूल परिणाम होत आहे. यंदा जिल्ह्यात प्रतिबंध HTBT कापसाची मोठ्या प्रमाणात लागवड झालेला दिसून आलेली आहे. त्यावर वेळेत नियंत्रण आणल्याने शेतकऱ्याचा फटका बसला असून उत्पादन घटण्याची शक्यता असल्याने कृषितज्ञ यांनी हवामानातील प्रतिकूल बदल व किरकोळांचा वाढता प्रादुर्भाव यामुळे यावर्षी कापसाचा हंगाम आव्हानात्मक ठरलेला आहे. तर शेतकरी बंधूंना, वरील सर्व माहितीनुसार यंदाचा असा अंदाज आहे की कापसाची घट होणार आहे आणि आपण बघतो जेव्हा जेव्हा कापसाची घट होते तेव्हा तेव्हा कापसाचा भाव हा उंचवतो. यावर्षी कापसाला 8,110 रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळणार आहे. तरीसुद्धा जर कापसाची घट घटली तर तरीसुद्धा हा भाव खूप मोठा अजून वाढू शकतो. तसेच शासन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी अजून काहीतरी महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ शकता. त्या सर्व निर्णयाची माहिती तुम्हाला सर्वात अगोदर बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे लवकर पोहोचेल. आणि शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच हेल्प होणार. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.